नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलसह आपलं कोकण हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि हो, जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. नेरळ कळंब मार्गावरील साई मंदिर ते कर्जत कल्याण राज्य मार्गाकडील जाणारा जुना नेरळ पेशवाई रस्ता आहे आणि नेरळपाडा ते कळंब मार्गावरचा नेरळपाडामध्ये असलेला रेल्वे गेट आणि त्यामध्ये नेरळपाडामधील अरुंद रस्ता ह्यामुळे होणारी वाहतूक कोंडी यामुळे कर्जत कल्याण राज्यमार्गाकडे नेरळ आणि नेरळ पश्चिम दिशेकडे जाण्या येण्यासाठी जुना नेरळ पेशवाई मार्गाचा वापर केला जातोय आणि ह्या मार्गावरती मोठमोठ्या खड्ड्यांचं साम्राज्य आहे. त्यामुळे ह्या मार्गाची अक्षम्य अशी दुरवस्था झाली आहे. त्यामुळे ह्या मार्गावरनं प्रवास करताना नागरिक आणि वाहन चालकांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. त्यामुळे ह्या जुन्या नेरळ पेशवाई रस्त्याच्या झालेल्या दुरवस्थेची दुरुस्ती करण्यासंदर्भात वारंवार प्रशासन स्तरावरती नागरिकांकडून केलेल्या तक्रारींकडे प्रशासनाचं दुर्लक्ष केलं जात आहे. त्रस्त नागरिकांकडून वीस जुलै दोन हजार पंचवीसला नेरळ कळंब राज्यमार्गावरील साई मंदिर ह्या ठिकाणी रास्ता रोको करण्यात येणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते गोरख शेप यांनी पत्रकार परिषद घेत जाहीर केलंय. यावेळी पत्रकार परिषदेत आंबिवली रेल्वे गेट ते दामत रेल्वे गेट असा जुना पेशवाई रस्त्याची झालेली दुरावस्था ही प्रशासनाकडून दुरुस्ती करून दुरुस्त केली गेली तर कर्जतकडे जाणारे हे आंबिवली रेल्वे गेट मार्गे प्रवास करतील, तर बदलापूर मार्गे मुंबईकडे प्रवास करणारे हे दामत गेट मार्गे प्रवास करतील. त्यामुळे नेरळपाडा गेट मार्गावरील लोडेड तसंच मोठ्या चारचाकी वाहनांची संख्या सुद्धा कमी होऊन होणाऱ्या वाहतूक कोंडीतनं नागरिक, वाहन चालक, विद्यार्थी आणि रुग्णांची होणारी गैरसोय दूर होईल. पण वारंवार तक्रारी करून सुद्धा सुस्त प्रशासन आणि लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष होत असल्यानं नागरिक आणि वाहन चालकांच्या न्याय हक्कांसाठी हा रस्ता रोको केला जाणार आहे. हा रास्ता रोको मागे कोणताही राजकीय हेतू नाहीये आणि नागरिकांना होणाऱ्या त्रासातनं उभारलेल्या उद्रेकातनं करण्याची वेळ आमच्यावरती आली आहे, असंही सामाजिक कार्यकर्ते गोरख शेप यांनी सांगितलंय.
नमस्कार. आज सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी गोरख शेठ आपला पेशवाई रोड होणाऱ्या दुरवस्था झालेल्या रस्त्यामुळे पत्रकार परिषद घेतोय. त्यासाठी आपण सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी वेळात वेळ काढून हजर झाल्याबद्दल सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद बोलतो. आपण या ठिकाणी पत्रकार करण्याचे कारण एकच आहे, येताना आपल्याला पत्रकार सर्व पत्रकार बंधूंना रस्त्याची अवस्था कळलेलीच असेल. आता हा जो नेरळ पेशवाई मार्गाची झालेली दुरवस्था आहे, ह्या संदर्भात आपण कित्येक वेळा अधिकारी असतील, प्रतिनिधी असतील, सर्वांना पत्रव्यवहार केले. मागील दहा वर्ष पाठपुरावा केला जातोय, अनेक जण करतायत, मी एकटाच करतो असं नाहीये, पण अधिकारी झोपेचं सोंग का करतायत?
पाठपुरावा करून पण फक्त तारीख दिली जाते. निवडणूक आली की पुढच्या निवडणूक होताच आचारसंहिता संपल्यावर करू असे सांगण्यात येते, पण त्या रस्त्याचे काम काही होत नाही. त्यामुळे आपण येत्या वीस जुलैला रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. त्या रस्ता रोको आंदोलनासाठी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. तर आपला सर्वात मेन मुद्दा हा रस्ता जो आहे कल्याण राज्यमार्गाचा जवळचा, या रस्त्याला शेकडो गावं जोडली जातात. या रस्ता हा जर हा रस्ता बनवण्यात आला तर ह्या रस्त्यामुळे नेरळची जी सत्तर ते पंच्याहत्तर टक्के वाहतूक कोंडी ही पूर्ण दूर होणार आहे. या संदर्भात आपण आमदार महोदयांना पण दोन तीन वेळा विनंती केली. विनंती करून होईल, करण्यात येईल असे शब्द आले. आमदार साहेब अधिकाऱ्यांना भेटलो, अधिकारी बोलतात आपण इथे प्रस्ताव टाकलाय, तिथे प्रस्ताव टाकलाय, आपण यांना हँडओव्हर केलंय, त्यांना हँडओव्हर केलंय, पण गेली दहा वर्षे हेच त्यांचे उत्तर आहेत आणि चाल नकल केली जाते. त्यामुळे आपल्याला ही वेळ आले. आपण कोणत्याही राजकीय हेतूने राजकीय पत्रकार परिषद घेत नाहीये. आपण नेरळ परिसरातील सर्व नागरिकांच्या समस्यांसाठी सर्व नागरिकांच्या वतीने ही पत्रकार परिषद घेतोय, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून. आता नेरळ कलम राज्यमार्ग रेल्वे गेट जो आहे तो रेल्वे नेरळच्या अरुंद रस्ते असल्यामुळे त्या ठिकाणी पाडा घेतात. सर्व शाळेच्या बस असतील, विद्यार्थ्यांना रोज चाळीस पंचेचाळीस मिनिटे शाळेत जायला उशीर होतो. त्याला कारण एकमेव एकच की नेरळ पाडा गेटामध्ये होणारी वाहतूक. या वाहतुकीचा सर्वांना सकाळी आणि संध्याकाळी रोज एक एक दीड दीड तास म्हणजे तीन तीन वेळा गाड्या जातात, तिन्ही वेळा तीस पस्तीस तीस पस्तीस मिनिटं वेळ जातो. या दरम्यान जर त्या रस्त्यातून एखादी ॲम्ब्युलन्स गेली तर ती ॲम्ब्युलन्सला पर्यायच नसतो, त्यामध्ये अडकलेले असतात. या सर्वांना जबाबदार हे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्या मार्फत कित्येक वेळा आपण प्रस्ताव टाकला, मागणी केली की हा रस्ता बनवा, आपण बनवण्यात आलेला नाही. आता मागील दहा ते पंधरा दिवसामध्ये आपण बांधकाम विभाग अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केले, आजपर्यंत त्यांचा कोणताही उत्तर आलेलं नाही आहे. त्यामुळे आपण येत्या वीस जुलैला रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. या रस्ता रोको आंदोलनासाठी सर्व नागरिकांना आवाहन करतो की हे जे रस्ता रोको आंदोलन आहे हे सर्व जनतेसाठी आहे. या ठिकाणी कोणताही राजकीय पुढारी नसणार आहे. सर्वांनी उपस्थित राहा. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून या रस्ता रोको आंदोलनाला सर्वांनी प्रतिसाद द्या, जेणेकरून अधिकाऱ्यांचे जे मूग गिळून बसलेले आहेत आजच्या तारखेला गेली दहा वर्षे पत्रव्यवहार करून सुद्धा ते काही काम करत नाहीयेत, त्या त्यावर आपण आळा बसू शकतो.